नमस्कार मित्रांनो, पावसाळा सुरू झाला की पाऊस चालू होतो आणि नदी, नाले, ओढे हे अगदी तुडुंब भरून वाहू लागतात. त्याच्याबरोबरच आपले जे माळरान, डोंगर वगैरे असते ते पूर्ण असे हिरवेगार होतात. वातावरणामध्ये हा आपला बदल येतो आणि हा बदल आपल्याला खूप आल्हाददायक वाटतो. परंतु या वातावरणातल्या बदलाबरोबरच अनेक साथीचे रोगाची सुरुवात ही पावसाळ्यामध्येच होत असते आणि अशा एका साथीच्या रोगाबद्दल आज आपण डिस्कस करणार आहोत, ज्याबद्दल जागतिक आरोग्य संघटनेने एक नुकताच इशारा दिला आहे आणि धोक्याची घट घंटा म्हणून त्यांनी हे सांगितलेलं आहे. तर आज आपण बोलणार आहोत मंकीपाॅक्स या संसर्गजन्य रोगाविषयी. तर <clears throat> सर्वप्रथम मंकीपाॅक्स हा आजार आहे तो काही नवीन नाही आहे, तो खूप दिवसापासून आहे आणि हा मेनली मध्य आणि पूर्व आफ्रिकेतील जे लोक आहेत तर त्यांच्यामध्ये हा आजार आढळून येत होता आतापर्यंत. आणि हा असा एक आजार आहे की जो <clears throat> प्राण्यांकडून मान माणसाला म्हणजे ट्रान्सफर होत होता पूर्वी, परंतु <clears throat> याचा जो व्हायरस आहे, विषाणू जो आहे तो म्युटेट होऊन आता माणसाकडून पण याची लागण माणसाला होण्यासाठी सुरुवात झालेली आहे. <clears throat> आता जसं की मी म्हणलं, या रोगाचा जास्त प्रादुर्भाव आफ्रिकन देशामध्ये असतो, परंतु आता आपण बघितलं तर दोन हजार चोवीसच्या सुरुवातीपासूनच या रोगाचा प्रसार हा आफ्रिकेच्या बाहेरच्या देशामध्ये सुद्धा वेगाने होऊ लागलेला आहे. आणि यामध्ये या मंकीपाॅक्स या विषाणूचे दोन तीन मेनली तीन प्रकार आढळतात. यामध्ये क्लोड वन, क्लोड सॉरी यामध्ये क्लेड वन, क्लेड टू आणि क्लेड I B हे तीन प्रकारचे विषाणू या मंकीपॉक्समध्ये आहेत. तर यापैकी क्लेड वन जो आहे याचा सर्वाधिक प्रको प्रकोप जो आहे, प्रादुर्भाव आहे, प्रसार आहे तो मध्य आफ्रिकेमध्ये आहे. आणि या क्लेड वन या विषाणूच्या प्रकारा प्रकारामध्ये ज्याला प्रादुर्भाव होतो तर अशा लोक एक साधारण दहा टक्के लोकां लोक हे मृत्युमुखी पडतात. क्लेड टू हा कमी हानिकारक असला तरी तो अनेक देशामध्ये पसरत आहे. तर हा क्लेड टू जो आहे तो आफ्रिकन देशाच्या बाहेर सुद्धा आता पसरत आहे. आणि clade I B sorry clade I B clade I B हा जो मंकी पॉक्सचा प्रकार आहे तो अधिक वेगाने पसरतो, कारण तो क्लेड वन, क्लेड टू पासून म्युटेट झालेला असल्यामुळे तो हा अधिक वेगाने पसरत आहे. या मंकी पॉक्सबद्दल डब्ल्यू एच ओ की वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशन जे आहे, जागतिक आरोग्य संघटना, तर त्यांचं काय म्हणणं आहे?
ते असे म्हणतात की मंकीपाॅक्स पूर्वी प्राण्यांमधून माणसांमध्ये प्रस पसरत होता, मात्र आता तो थेट माणसांमधून माणसा <clears throat> माणसांमधून माणसामध्ये पस पसरत आहे. जगातील इतर देशांमध्येही या आजाराचे रुग्ण वाढत असल्याने त्याची चिंता चिंता वाढत असल्याचे जागतिक आरोग्य संघटनेचे महासंचालक यांनी म्हटलं आहे. म्हणजे त्यांचं असं म्हणणं आहे की आधी हा आफ्रिकन देशापुरताच मर्यादित होता, पण आता रिसेंटली एक दोन वर्षापासून हा जो मंकी पॉक्सचा जो प्रसार आहे तो आफ्रिकेच्या बाहेरच्या देशामध्ये सुद्धा होऊ लागला आहे, तर असं त्यांचं म्हणणं आहे. आता या मंकी पॉक्सच्या आजारामध्ये नक्की लक्षणं काय आहेत किंवा काय होतात, तर याच्यामध्ये मेनली लक्षण म्हणजे ताप येणे, अंगाला खाज येणे किंवा गळ्याला सूज येणे, डोळ्याला इजा होणे, कधी कधी घशामध्ये आतून फोड येते, निमोन <clears throat> याच्या सतत येणाऱ्या तापामुळे निमोनिया सुद्धा होऊ शकतो. <clears throat> पण मेनली याची लक्षणं जी आहेत ते अंगावर असे पुरळ येतात. पूर्वी आपल्याला <clears throat> आपल्यामध्ये कांजणे हा प्रकार होता, चिकन पॉक्स, तर त्या टाईपमधलाच हा एक आजार आहे. परंतु चिकन पॉक्समध्ये कसं आहे, जे पुरळ अंगावर येतात ते छोट्या साईजचे असतात आणि <clears throat> जे मंकी पॉक्समधले आहेत पुरळ ते असे मोठे, थोडेसे आकाराने मोठे असतात आणि पिवळसर रंगाचे असतात. तर हा त्यातला फरक आहे. तर एकंदरीत जर बघितलं तर दोन हजार चोवीसच्या सुरुवातीपासून चौदा चौदा ते पंधरा हजार प्रकरणे ही मंकी पॉक्सची समोर आलेली आहेत अशी प्राथमिक माहिती आहे. आणि या चौदा ते पंधरा हजार लोकांमधून चारशे साडेचारशे लोक यामध्ये मृत्युमुखी पडलेली आहेत असं एक जागतिक आरोग्य संघटनेच्या अहवालात त्यांनी म्हटलेलं आहे. म्हणजे एकंदरीत या आकडेवरून आकडेवारीवरून जर आपण हिशेब लावला तर पूर्वीच्या प्रमाणात एकशे साठ टक्के अधिक हे मंकी पॉक्सचे प्रमाण वाढलेले आहे आणि एकोणीस टक्क्यांनी मृत्यू दर जो आहे तो वाढलेला आहे. आणि या टोटल प्रकरण म्हणजे टोटल एकशे साठ टक्के जो मंकी पॉक्सचं प्रमाण वाढलं आहे त्यापैकी शहाण्णव टक्के हे जे रुग्ण आहेत किंवा प्रसार आहे तो फक्त एकट्या काँगोमधील आहे. काँगो हा आफ्रिकन देश, मध्य आफ्रिकेतील एक कंट्री आहे, तर त्या देशातील शहाण्णव टक्के लोक या मंकी पॉक्सने बाधित आहेत. तर मंकी पॉक्स हा कसा पसरतो, तर त्याची काही त्यांनी नियमावली दिलेली आहे, तर मी तुम्हाला ती सा वाचून दाखवतो. मंकी पॉक्स हा मेनली जी स संक्रमित व्यक्ती आहे त्या व्यक्तीच्या जवळ आल्याने प्रसार होतो. म्हणजे सपोज एखाद्या व्यक्तीला जर मंकी पॉक्स झाला असेल आणि आपण त्याच्या जवळ गेलो तर त्याच्या आसपास राहण्याने सुद्धा आपल्याला हा मंकी पॉक्स हा आजार होऊ शकतो.
डोळे, श्वसन नलिका, नाक, कान, घसा याच्यातून सुद्धा मंकीपॉक्सचे जे व्हायरस आहे, विषाणू आहे, तो आपल्या शरीरामध्ये प्रवेश करू शकतो. अजून संक्रमित व्यक्तीने वापरलेले जो बेड असेल, कपडे असतील, अंथरूण पांघरून असेल, टॉवेल असेल, यासारख्या वस्तूंना जरी आपण स्पर्श केला किंवा त्याच्या कॉन्टॅक्टमध्ये आलो तरी हा आजार आपल्याला पसरू शकतो. किंवा माकड, उंदीर यासारखे विषाणू संक्रमित जे प्राणी आहेत त्यांच्याशी संपर्क आला तरी हा आजार हा आपल्याला पसरू शकतो पसरू शकतो. अजूनही ह्या गर्भवती आईकडून हा आजार आपल्या मुलाला, गर्भाशयातील मुलाला सुद्धा पुढे पसरू शकतो. तर अशा प्रकारे मंकीपॉक्सचा हा प्रसार होतो. तर आता <clears throat> आपण याच्यामध्ये काय उपाय करू शकतो किंवा याला एक बेसिक कंट्रोल म्हणून काय करता येईल, तर त्याचीही नियमावली <clears throat> आरोग्य संघटनेने दिलेली आहे. तर ते पण आपण बघूया आता नक्की काय आहे ते. शक्यतो जागतिक आरोग्य संघटनेने सांगितलं आहे की हा जो विषाणू आहे तो श्वसनामार्गे किंवा तोंडावाटे, डोळा, कान याच्या वाटे शक्यतो आपल्या शरीरामध्ये प्रवेश करतो किंवा संक्रमित व्यक्तीच्या आजूबाजूला आपण असल्याने हा पसरतो. तर याच्यामध्ये जसं आपण कोरोनामध्ये मास्क वापरत होतो, तर प्रोटेक्शनसाठी मास्क वापरणे हा एक म चांगला उपाय आहे. किंवा जर एखादी व्यक्ती संक्रमित असेल तर त्याला आयसोलेशनमध्ये ठेवणे हा पण एक चांगला उपाय आहे. तर प्रिव्हेन्शन, आपण म्हणतो ना की prevention is better than cure. तर सुरुवातीला जर आपण काळजी घेतली किंवा संक्रमित व्यक्ती असेल तर त्याला आयसोलेशनमध्ये ठेवलं तर या रोगाचा प्रादुर्भाव आपण टाळू शकतो किंवा प्रसार टाळू शकतो. आणि या रोगाची गंभीरता एवढी आहे की हा खूप झपाट्याने प पसरत आहे, कारण ज्याचे ज्याचे जे विषाणू आहेत ते म्युटेट होऊन वेगवेगळ्या प्रकारामध्ये कन्वर्ट होत असल्याने हा आजार झपाट्याने पसरत आहे. आणि या आजारावर अजूनही कुठलीही लस बाजारामध्ये अशी उप उपलब्ध नाही आहे. कालच्या कालच्या परवाच्या <clears throat> news लेटरमध्ये आदार पूनावाला यांनी त्याबद्दल आपण एक ल लस बनवण्यासाठी संशोधन करत असल्याचा एक खुलासा केला आहे आणि येत्या वर्षभरात ही लस ही इंडियन मार्केटमध्ये उपलब्ध होईल असंही त्यांचं म्हणणं आहे. पण आत्तापर्यंतचा जी माहिती आहे, डेटा आहे, त्याच्या त्याच्यानुसार तर आत्तापर्यंत बाजारात कुठलीही लस शंभर टक्के बरं करणार आहे अशी उपलब्ध नाही आहे. तर स्मॉल पॉक्स स्मॉल पॉक्सची लस थ्री तीन ही जी आहे ती जवळपास ऐंशी पंच्याऐंशी टक्के याच्यावर उपयोगी ठरते, पण शंभर टक्के बरी होणारी कुठलीच नाही आहे आतापर्यंत तरी बाजारात. याच्यामध्ये काय काय उपाय करावे लागते, तर हा आजार सामान्यतः सौम्य असून अनेक लोक आराम किंवा तापावरील उपचाराशिवाय दोन ते चार आठवड्यात बरे होतात.
म्हणजे हा सौम्य आजार आहे आणि कुठल्याही ट्रीटमेंटशिवाय ताप आला किंवा काही झालं, लक्षण आली तर कुठल्याही ट्रीटमेंटशिवाय दोन ते चार आठवड्यामध्ये हा आजार बरा होऊ शकतो. पण ज्या रुग्णांची किंवा पेशंटची जी इम्युनिटी सिस्टम आहे, रोगप्रतिकारक शक्ती आहे, ती जर कमकुवत असेल तर त्या रुग्णांना अशा केसमध्ये थोडासा त्रास जास्त होतो आणि धोका संभवतो. किंवा व वयस्कर जी माणसं असतील त्यांना पण थोडासा जास्त धोका याचा संभव संभवतो. दुसरं म्हणजे मंकीपॉक्सचा प्रसार केवळ संसर्गावर नियंत्रण ठेवूनच नियंत्रित केला जाऊ शकतो. जसं मी आधी सांगितलं असं की याच्यावर जर कंट्रोल करायचा असेल तर आपल्याला जे प्रिव्हेंटिव्ह मेजर आहेत ते आपल्याला काटेकोरपणे पालन केलेच पालन केलेच पाहिजेत. आपल्या आजूबाजूला जर आपल्या निदर्शनात आले की कोणी एखादा व्यक्ती मंकी पॉक्सने संक्रमित आहे तर ते त्याला आयसोलेशनमध्ये ठेवणं किंवा ज्या काही प्रिव्हेन्शन आपण गोष्टी करू शकतो, ज्या गोष्टीबद्दल काळजी घेऊ शकतो ते आपण घेणं हा एक खूपच चांगला उपाय आहे. तिसरं म्हणजे I आयसो आयसोलेशन, अलगीकरण करणे किंवा वारंवार हात हात धुणे या पण गोष्टीचा आपल्याला त्यामध्ये काटेकोरपणे पालन केले पाहिजे. किंवा जर संक्रमित व्यक्ती असेल तर त्याचे कपडे वगैरे धुताना जर आपण <clears throat> mask लावणे किंवा हँड ग्लोव्हचा, हातमोजाचा वापर करणे या पद्धतीने सुद्धा आपण मंकीपॉक्सचा व प्रादुर्भाव किंवा प्रसार टाळू शकतो. तर अशा प्रकारे एकंदरीत जागतिक आरोग्य संघटनेने याला एक धोक्याची घंटा असं समजलेलं आहे. जसं की कोरोनाच्या वेळेस त्यांनी पूर्ण जगाला त्यांनी एक सूचना, इशारा दिला, तर त्याचप्रमाणे मंकी मंकीपॉक्सच्या संदर्भात सुद्धा त्यांनी एक अशी सूचना दिलेली आहे की हा आजार हा स्प्रेड होऊ शकतो. तर त्या संदर्भात प्रत्येक व्यक्तीने काट नियमाचे काटेकोरपणे पालन करून काळजी घेतली तर माझ्या माहिती माझ्या माहितीप्रमाणे हा रोगाचा प्रादुर्भाव जसं आपण कोरोनामध्ये फाईट बॅक केले तसंच यासाठी सुद्धा आपण फाईट बॅक करू शकतो. आतापर्यंतच्या माहितीनुसार I think बा आपल्या इंडियामध्ये केरळमध्ये एक दोन रुग्ण सापडलेले आहेत आणि त्यांच्यावर ट्रीटमेंट चालू आहे आणि त्यांनाही आयसोलेशनमध्ये ठेवलेलं आहे. तरी मंकीपॉक्सची आतापर्यंत जी माझ्यापर्यंत माहिती होती किंवा मला माहिती होती तर ती त्या त्याच्याबद्दल ही माहिती मी तुम्हाला शेअर केलेली आहे. जर तुमच्या तुमच्याजवळ याच्याबद्दल काही अजून याच्या व्यतिरिक्त अजून काही माहिती असेल आणि जी समाजाला किंवा आपल्या स सर्वांना जर आपण ती माहिती शेअर केल्याने फायदा होणार असेल तर प्लीज या व्हिडिओच्या एंड एंडमध्ये कमेंट सेक्शनमध्ये ते कमेंट करून नक्की सुचवा आणि मंकीपॉक्सबद्दल थोडंसं अवेअर व्हा.